Doctor APJ Abdul Kalam सरांनी त्यांच्या जीवनात वेगवेगळ्या भाषणात सांगितलेल्या त्यांच्या विचारातील मला चांगले वाटलेले विचार आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणार आहे, जे देशातील प्रत्येक तरुणाला त्याचे भविष्य घडवण्यात फायद्याचे ठरेल, जेणेकरून भारत देश विकासाच्या मार्गावर पुढे असेल. How to handle the failure. अपयश कसे हाताळायचे? आपल्या सगळ्यांना परिस्थितीला हाताळता आलं पाहिजे. फक्त यशस्वी असताना नाही तर अयशस्वी झाल्यानंतरही परिस्थिती हाताळता आली पाहिजे. आणि खास करून तेव्हा जेव्हा आपण लीडर असता, आपलं काम लोकांना मार्गदर्शन करण्याचे असते. माझी अशी इच्छा आहे, देशातील प्रत्येक तरुणाने हे समजून घेतले पाहिजे की अपयशात कसं सांभाळून घेतलं पाहिजे, कारण आपण जे पण काम करणार आहे त्यात आपल्याला अडचणींचा सामना करावाच लागेल. परंतु ही अडचण कोणत्याही मनुष्याच्या वरचढ न होता मनुष्याला अडचणीचा कॅप्टन होऊन अडचणींना हरवून यश मिळवता आलं पाहिजे. कारण अडचण कितीही मोठी असू दे, ती मनुष्यापेक्षा मोठी असू शकत नाही. कीप लर्निंग, नेहमी शिकत राहा, कारण शिकल्यामुळे कल्पनाशक्ती निर्माण होते. कल्पना आपल्याला विचारांकडे घेऊन जातात, विचारांमुळे आपले ज्ञान वाढते व ज्ञान आपल्याला महान बनवते. म्हणून नेहमी शिकत राहा. ब्रेक थ्रू लिमिटेशन्स, मर्यादा तोडून टाका. इतिहास साक्षी आहे की जे लोक अशक्य गोष्टी करण्याचे धाडस करतात तेच लोक मानवाच्या मर्यादांना तोडून टाकतात. आपण कोणत्याही क्षेत्रात जर निरखून पाहिलं, मग ते सायन्स असू दे, टेक्नॉलॉजी, स्पोर्ट्स, आर्ट्स, त्या लोकांचे नाव आज पण इतिहासाच्या पानावर कोरलेले आहे. ज्यांनी अशक्य गोष्टींची कल्पना केली, त्यांनी अशा गोष्टींची कल्पना केली जे अशक्य होते आणि होऊ शकत नव्हतं, आणि त्यानंतर त्यांनी आपल्या कल्पनांच्या मर्यादा तोडून टाकून जगालाच बदलून टाकलं. तुम्ही Newton, CV. Raman, Einstein, Chandrashekhar यांना पाहिलं तर या सर्वांनी आपल्या कल्पनांच्या मर्यादा तोडून जगाला बदलून टाकलं. तुम्हाला पण जर या जगात तुमचा एक मोठा इम्पॅक्ट करायची इच्छा असेल तर अशा गोष्टींचा विचार करा जे होऊच शकत नाही. इमॅजिन the outcome, परिणामांची कल्पना करा. जर आपण या जगात काही नवीन शोधणार असाल व नवीन शोध लावणार असाल तर मी सांगतो की तुमचे चारित्र्य कसे असले पाहिजे, आपल्याकडे काय असलं पाहिजे काहीतरी नवीन शोधण्याकरता अथवा शोध लावण्याकरता. तर याकरता गरज असते क्रिएटिव्ह माइंडची, आणि तोच शोध लावू शकतो जो एकसारखे काम करत आहे व परिणामांची कल्पना करत आहे. टेलिफोन काय आहे? एक कल्पनेचा परिणाम आहे. आपली जी पण इच्छा आहे ती आपल्या मनात पुन्हा पुन्हा कल्पना करा. कल्पनाशक्ती आणि एकसारख्या प्रयत्नाने जगातल्या साऱ्या शक्ती त्या विचारांसाठी काम करतात ज्या विचारांनी शोध केला जातो. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर आपल्या मनात जी इच्छा आहे ती पुन्हा पुन्हा आपल्या मनात कल्पना करा आणि त्यासाठी मनापासून काम करत राहा. म्हणजे जगातील साऱ्या शक्ती आपल्याला त्या गोष्टी मिळवण्यासाठी काम करतील जी आपल्याला मिळवायची आहे. Fight to be. Me 11 million तरुणांकडून काय शिकलो? मी हे शिकलो की प्रत्येक तरुणाला युनिक बनायचं आहे जे आपण आहात, परंतु आपल्या जवळपासचे संपूर्ण जग प्रयत्न करत आहे आपल्याला इतरांच्या सारखे बनवण्यासाठी. पण प्रश्न हा आहे की तुम्ही जगासारखे बनणार आहात की स्वतः एक युनिक बनणार आहात? माझ्या मते प्रत्येकासारखे बनणे पहिल्या प्रथम एकदम कम्फर्टेबल वाटत असतं, परंतु दीर्घकाळासाठी तुम्ही कधी संतुष्ट होणार नाही. म्हणूनच माझ्या मित्रांनो, हे आव्हान आहे की तुम्हाला सगळ्यात अवघड लढाई लढावी लागेल. ती लढाई जी लढण्याची कोणी कल्पनाही करू शकत नाही आणि ती लढाई आहे स्वतःचे एक युनिक व्हर्जन बनण्याची. आणि जोपर्यंत तुम्ही तिथे पोहोचत नाही जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे तोपर्यंत आपल्याला लढाई बंद करायची नाही. Be a teacher, शिक्षक व्हा. डॉक्टर कलाम सरांना एक प्रश्न विचारला होता की सर, आपल्याकडे बऱ्याच उपलब्धी आहेत, आपण बरीच सारी पुस्तके लिहिली आहेत, आपण एक राष्ट्रपती आहात, आपण एक एरोस्पेस इंजिनियर आहात, आपण एक प्रोफेसर आहात, परंतु आपण म्हणता की आपल्याला जे टायटल सगळ्यात चांगलं वाटतं ते आहे एका शिक्षकाचे टायटल. असे का आहे? यावर डॉक्टर कलाम सर म्हणाले, असं आहे की जेव्हा मी 10 वर्षाचा होतो त्यावेळी दुसरे महायुद्ध चालू होते आणि मी 5वीच्या वर्गामध्ये शिकत होतो. आमचे सायन्सचे टीचर जेव्हा वर्गात येत होते त्यावेळी आम्ही सारी मुले त्यांच्या ज्ञानाचे तेज पाहत होतो. जेव्हा आमचे शिक्षक वर्गात प्रवेश करत होते तेव्हा मला त्यांच्यात जीवनाची पवित्रता दिसून येत होती. ज्या प्रकारे त्यांनी आम्हाला शिकवलं, माझ्या स्वप्नांना एक आकार मिळाला. मला हे शिकायला मिळाले की जीवन जगण्याची पद्धत काय असायला पाहिजे. माझे शिक्षकच ती व्यक्ती आहे ज्यांनी मला माझ्या जीवनाचा एक दृष्टिकोन दिला, एक व्हिजन दिले आणि ज्यावेळी मी एक तरुण होतो मला याची आवश्यकता होती. जगातल्या प्रत्येक शिक्षकाकडे एक शानदार संधी आहे मुलांच्या आणि लोकांच्या मेंदूला विकसित करण्याची. त्यांच्याकडे एक संधी आहे मेंदूला समृद्ध करण्याची आणि तरुणांना स्वप्ने देण्याची, आणि विद्यार्थ्यांना फक्त स्वप्ने देणे नाही तर त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत करणे, ज्यामुळे ते एक महान व्यक्ती बनू शकतील. भारतातल्या सगळ्या शिक्षकांना माझी ही विनंती आहे. मित्रांनो, यातील कोणता मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच डॉक्टर APJ Abdul Kalam सरांच्या या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी त्यांचे हे विचार जास्तीत जास्त मित्रांच्यात शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.